नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओला सुरू करूया.
तर तेवढा तो बाहेर पडलो. म्हटलं
आबा माझ्या लाकडं खूप
आग नाही लागायचा पण.
आग घातलं होतं की सावळा होत आग घातल्या, आग घातल्या तर पटकन बाहेर गेलो.
होय बरोबर. हा होतं होतं.
काय आहे ह्याच्यात
कडे कडे ह्याचा ओढ, ह्याचा पाठी ओढ.
भरला बाहेर इलो.
दिसता तुमका तिकडून?
नाही नाही, आता दिसत नाही.
नाही ए साई, या ओढ पाठी
आवाज इलो बँक अकाउंट धरला ना.
हे थंय पुढे एकान उभं राहा.
रंग काय आहे सांगा, पिवळं वगैरे हा?
काय नाही,
नाही नाही, तसला
नाही नाही,
आरासारखं कलर आहे, आरासारखे पट्टे.
नाही. आरासारखी एवढे एवढे चट्टे आहेत.
पट्टी.
माका वाटतं कदाचित आगियो.
एक तर
कारण विषय काय माहिती, आता थंडी सुरू झाली ना, आगीवर बाहेर पडतात.
हा आगियो जातो.
आगी असत तरी नाही तर तरी
हो, एवढे एवढे चट्टे आहेत त्याच्यावर.
आगियो ना.
ए चटे मोठे मोठे खापा.
अशी माळ हा काय माळ हा?
हो हो, अशी माळ आहे
होय होय होय, खापाची खापाची.
हा मग आगीवर.
चट्ट्याची. आगियो जातो.
अगं आर असतो तो फाईट करून
म्हणजे काय करतात
हे चंद्या,
हा
तो माळा भरपूर प्रयत्न करता.
तू आहे उभं राहू.
होय बरं.
हा बघता एक बरणी बघा.
हा हे बघ,
ए बरणी बघ जा.
मोठी बरणी बघ.
कशा बरणी मोठो आहे, एवढं एवढं.
घे मोठी बरणी बघ.
तकडे उभं राह. हे राखले एका ताई उभं राह.
चंदू ये बरणी बरणी.
आम्ही काय करू ना, तो धरतो
बाबाटे बाबाटे थंय उभं राहू.
पुढे उभं राह.
तो धरतो आता.
मारूचो नाही तुम्ही फक्त लक्ष ठेवा बस,
हा
मारू नको. एकदम रागीट साप इलो तर तिकडूनच येत, इकडे तुम्ही बघा.
चंदू साहेब बघा, मम्मी इकडे लक्ष देतो.
काय तू इकडे तर बाकी फक्त तिकडे अशी लाव म्हणजे बाहेर इकडे लक्ष दिला.
किंवा हे बघा
दाखवून धरायचं.
असो दाबा
हा चला.
हा
जोरात नको.
नाही नाही.
चंदू सांग, चंदू दाबतो चंदू घरीच हो.
<laughs>
अरे सगळं गातपात करून ठेवले नाही.
लक्षात नाही रे, एकटे करून ठेवलेला होता रे सोडल्याने.
अरे तर गेल्या वर्षी रवला रे ह्याच्यामुळे, नाही तर
अजगर आणि ना शक्यतो जास्त पावसाळ्यात मिळतो. आता पावसाळा संपलो, आता ह्यो बाहेर येतो. एक किती काल दोन मिळाले.
हो गिरी
इकडे पण
झोपा ना काय पाच एक 5-6 फूट असतो ना.
विहिरी नशीब विहीर भरलेली होती पाण्यात, म्हणून वरच्यावर उचललो. मोठं आहे हो, साईज मोठी.
एवढं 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 एवढं
मोठो आहे एवढो.
मोठा नाही, छोटो असतो तर कधी पाया बिपता जाऊन.
नाही मोठा मोठा
नाही मोठा
बरणी बघ चंदू.
मग बघता काढता. घे गावली,
भरणी आणजा.
मोठी बरणी.
भरणी का पिशवी मोठी सिमेंटची पिशवी,
घे वहिनी, घे बरणी, बरणी दे,
ते सिमेंटची पिशवी घालत ना
मोठी पिशवी असली पिशवी हा
नको नको, जर आगी असलो ना तर बरणीच बघा.
पिशवी नाही
बरणी दे, बरणी प्लास्टिकची,
बघूया काय बघा.
मोठी भैया.
मोठी बघा मोठी.
जास्तीत जास्त मोठी बघ असा.
हे लक्ष ठेवा चंद्या.
होय होय.
काय तुला दाबून धर पाय.
हो.
नको नको, पाय पेला
पाय नाही ढास मारील.
पाय काय देतो
डबल काम करत.
आता औषध लगेच ह्या होत ना.
फिनाईल खाऊचा लागा.
जर चावलो ना तर इलाज हा, पण जिकडे चावलो ना तर पूर्ण असं काळा पडतं आणि फुकट गेलो तो हात, वापरूच शकत नाही.
हा. हा. काय आणतो?
तू काय नाही धर तुझे.
माणूस जगतलो पण लवकर इलाज करूक लागतो.
भया जरा हलव व्हायचं तोंड करा वास घ्या.
ह्या ए येऊ गोल तू.
हो.
चंदू नाही का होल मार बरने होल मार.
हा ऐकलं
चंदू बरने होल मार.
तू इकडनं काढू.
रात्री आता फक्त तोंड काय हलता काय बघ.
होल
ह्या बघ, ह्या बघ, ह्या वरून होते.
अरे ए चंदू जरा होल मार.
ह्या
हम्म.
होल नाही होल मार जरा बरने.
त्यात राहत नाही राहत अभि नाही राहत त्याच्यात.
नाही राहत होतो
ऐके भरणे त्या ऐके भरणे त्या अर्ध नाही राहत.
एवढ्यात नाही राहत एवढं हा मेलो.
मोठो मोठो पी तरी मारू त्या आत मारा ते नाही राहत.
नाही ना, आधी ताप.
हा तर काय येऊ तर तुझा ह्या कधी हत्यार ना.
हा नाही ना, त्यांना नाही हवं.
हा मोठा ह्या नाही
ठीक आहे, शीख
लवचिक आधी
राजू हो हो.
आता हत्यार घालून ओढला.
हा ना, आधी काढू काय होता ना, पायात इलो तरी कळत नाही.
हळूहळू वरताना हळू हाता विधाक लागत.
आहे ना बोललात तर तुका पलीकडे येऊ शकता बेटा.
हा त्याला रसच दिसता.
राजू तिकडनं उचल उचल आणि ह्याच्यात फेक.
नाही मग उभे राहू.
बोट जातोय मी जातो संत्याक मध्ये जा मी हाय ऐसून जा जा संत्याकडे जा.
बरं झालं. राजू आता पकडून टाक, पकडून
हे संध्या लक्ष ठेव
होय होय.
राजू पकडून टाक.
तकडनं जायच तो.
नाही.
बघून राहिले तुम्ही टाका आता बघून घ्या कुठे.
अजून उडून ठेव बाहेर लोक घेऊन जा पुढे.
आता राजू तुझ्याकडे लक्ष ठेव. तरी दिसतो ना तिथे
त्यांच्या तकडेही लक्ष ठेवा.
होय.
ह्या वरता.
तसाच दिसतो कलर कसा दिसतो हे बघितच राहा.
हो बाकी
हाय लक्ष ठेवतोय, मुशीवरच ठेवलंय. होय ना?
हा आहे ना जायच
हो हाय हाय लक्ष ठेवतोय. हाय ना, इलो तो एवढा मोठा लक्षण दिसतला.
गडग्यावर ना घाल ना
नाही ना, ह्या जोर नाही ना ह्यांका दांडे.
थांब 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 2 मिनिटं 2 मिनिटं थांब थांब.
मग ह्यो घे.
ते ते ढकल जोरात ढकल. थांब थांब थांब.
त्याच्या खाली आहे काय रे? होय होय होय, काहीतरी हल्ल्यासारखं वाटलं खाली. ह्या पाठी ढकल.
इथं फिरून इकडे घे.
ये
तकडे पळाता चंद्या.
ना आम्ही हकडे लक्ष
ते गेलो तर वांदे.
वांदे म्हणजे गावातच नाही.
हकडे लक्ष माझं.
इलो बाहेर तर मारू काय?
हे मारू नको, तोडतो.
नको. हा मग ताक नाही बाहेर इलो तर होतंय. ताप तर झाला ना.
मारू नको.
ते हलत नाही रे.
ढकल ढकल जरा. जरा ढकल.
इतर लक्ष ठेवलं.
हो हय लक्ष दे.
हे दांडो वाचता.
पोकळ पोकळ ठेवू इकडे परत त्याच्यात जाऊन राहत नाही. ढकल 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 ढकल. हा थांब.
दोघांनी जोर लावा जरा.
हा
हा तो बघा.
ए उभे उभे उभे.
हो हो हो. ही बाजूच करा.
थांब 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 थांब.
काय रे?
आगे म्हणा सर.
घेऊ का ना का?
चांगले ना आम्ही म्हणतो मी.
ह्या बाजू करा, ह्या बाजू करा, लगेच करा. हात घाला.
आतमध्ये पोहोच तुला.
या या, हात लावा.
नाही का?
लावा. ओढा.
होय रे होय. एवढं हातो बघ मेले, एवढं हातो बघ, बाजूक राहा आम्ही.
सो बापा
आम्ही
मग बाहेर इलो असतो मगाशी ना.
नाही
ही शेपटी बाहेर काढा, ही शेपटी बाहेर काढा.
थांब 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 वाट्या मारा नको थांब.
धर दांडो धरा.
टपडी बाहेर काढ पुढे. हा बाहेर काढ हातात.
हा ते मग इकडे येलो.
घेऊन त्या धरले ना, दाबून धरले ना त्यांना इकडे.
होय तरी काय राखले.
हे
म्हणजे दोन दोन दो.
काय
हो दोन.
तो बघ.
मारू का?
थांब थांब.
थांब, हे इकडे काही येतो ह्याच्यात आमचा.
ए धकडे कडे आणतो. ए भावा
अरे बहिणी जरा जाता धर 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 बावडी धर दाबी दांडो दांडो दा.
हो दाबा दाबा दाबा. इलय मी इलय.
हे आणि एक वाटतं
पाय
हो हो दाबा ते का.
काय सांगतो?
हे तर आणि काय तरी हलता.
एवढ्या बहिणीला खय ठेवला सांभाळून.
तर कोणच्या बापाशी ना
हा
लवकर ये. ए, लवकर ये लवकर ये.
इलय इलय. ह्यो आता आतमध्ये.
दाखवलो सुटलो सुटलो दांड्याचा सुटलो दांड्याचा राखे दांडो काय सुटलो
काका जावा काय सगळ्यांनी जावाच आहे.
जसं अबे जा अबे जा.
सुटलो.
येते 10 मिनिटं येते जरा जनावर येईल दोन घरात. आमच्या बाजू संध्या पावसकराच्या बाजू घर ना, मनोज पिळणकर चंदूच्या घरात. हे काय ते आगी गणच दोन लय मोठे लय मोठे तो एक गावलो एक गाव नाही.
आग्यो करू सरळ मी
शे.
कसं एकट्यान जावचो नाही, काठीन होय तो ढकलताय आता.
होय होय घर ह्यो आमचो ह्याच्यातलो साईनगरातलो.
जरा वर घे, जरा वर घे. हा
थांबा थांबा सोड.
तेका माका वाटता कधीतरी बरणीत भरलेला वाटता रे, त्याच्यामुळे ना तो
येते येतो घेऊन येतो.
अजून परत पाठी घे,
तोंड बाहेर येता नाही.
परत पाठी घे.
चंदू आहे ना व्हिडिओ बरोबर इकडे उभं राहा.
काय
व्हिडिओ आता दिसता तुका साधारण.
आता गेलो गेलो गेलो, आता गेलो, आता मी
गेलो भरणे व्यवस्थित.
शा, पूर्ण हाताची वाट लावून टाकल्या.
माझ्या घरी असताना त्याचा.
हो.
तो बघा, तो बघा. असा
आता काढूया, थांब, आता काढूया. मी काढूया, तू बघ, तू लक्ष ठेव बाया तू.
तो बघा, तो बघा, पुढे घे.
हा, तो तो खायला कडे थै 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 थै, पुढे पुढे जा.
ये थांब, जाऊ दे, पुढे जाऊ दे. त्यांनी बालडी घ्या. ए ह्या बालडी घे.
आधी का ह्या करून बाहेर घेऊन येतो.
ही तर डबल साईज आहे, डबल साईज.
काय म्हणतो?
अरे तो मोठो हा.
अरे रे रे, केवढं पहा.
अरे बालडी आण.
थांब, आधी त्या काढू दे तरी बाय.
धरले धरले. होय, थांब बाबा.
धडग्याच्या
हे
नको नको,
बाहेर.
बांडली.
धरलं ना, एक काठी आहे.
अरे आण पटकन.
काठी, हे काठी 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 काढू दे, काढू.
बाजू झाका झाका झाका.
ठीक आहे ना.
हो नर नर नर.
ए ए राजा, तू धर बाजू कर, अजून असतील.
अजून एक हात होय.
हा, ते अजून नाही, तीन आहेत, तीन जोडीत तीन नाही.
ए माझ्या चाळावर मला जिरायू. काय नु काय नु
दोन असतात काहीतरी ठेवा.
थैच घे, थैच घे.
ह्यो लय लय नर असतो ना, ह्यो वांदे करतो लो. ह्यो तर बरणीत जाऊचोच नाही.
बांडली आपलं घालून बरोबर तुला रे बाबा.
बॉडी घ्या लगेच झाकण.
होय, घेत.
द्या झाकण द्या,
हे होतं बरं.
झाकण बॉडी झाकण गेलं काय?
झाकण द्या, आधी झाकण द्या.
होय, मी काय देऊ त्याच्याकडे जाऊ, पुढे जाऊ काय?
थंय ठेवा, थंय काका तुम्ही घ्या,
दे.
पुढे जाऊ पुढे.
लगेच टाका. हा मी सोडतोय ते का तू काय वरती येऊचो ना, तर काय जरा शांत होते, तर काय ते आपली मस्ती करते ते करू दे.
काय लोड नाही, काय लोड नाही.
हो, खोशे पण होतो.
बाई गाडी भरू.
नाही नाही, आडवीच जाऊचोच नाही.
नरा.
ह्यो जरा शॉर्ट वाटतं त्याच्यापेक्षा.
पण हे स्ट्रेंथ खूप आहे याच्यात, ताकद खूप आहे.
गाडा.
थांबा, थांबा. नाही नाही नाही, सोडा, नको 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 नको.
हे हात बाजू लागल्या
ठेवा ठेवा.
लाव बाबा झाकण.
हा, दोन
हा.
आणि किती लाकड.
तर नमस्कार मित्रांनो, आताच आपण रेस्क्यू केले दोन russell viper snake म्हणजे घोणस साप. तर त्यांना वाटत होता की तो अजगर साप आहे, पण तो निघाला घोणस साप. खूप सारी लाकडं होती, त्या लाकडाच्या खालीच साप होता. त्यांना वाटलं एकच साप आहे आणि लाकडं काढल्यानंतर आम्हाला तिथे साप दिसला. मग मी लगेच त्याची शेपटी पकडली. शेपटी पकडल्यानंतर एक 10 फुटावरून दुसरी मान आली बाहेर. तर ते बोलायला लागले की अरे इकडे मान आली. म्हटलं इकडे मान आली, साप घोणस साप जास्तीत जास्त 6 फुटापर्यंत वाढू शकतो, हे तर 10 फुटाचं अंतर झालं, एवढा मोठा घोणस साप असूच कसा शकतो. तिकडची लाकडं बाजूला केली तर माझ्याकडून एक वेगळी मान आली आणि तिकडून पूर्ण एक वेगळा साप बाहेर आला. तर नंतर कळालं की ते दोन घोणस साप होते. तर आपण दोघांना पण रेस्क्यू केलं. तर आपण त्यांना रिलीज करूया.